माझे नाव shivdeep भगवान पाटील. मी आज तुम्हाला शिवाजी महाराजांची एक बोधकथा सांगणार आहे. माझ्या बोधकथेचे नाव आहे इमानदार शिपाई. एकदा एकदा महाराज पुण्यावरून रायगडाकडे जात होते, तेव्हा रायगड अजून खूप दूर होता. तेव्हा त्यांनी जवळच्याच एका गडावर मुक्काम करायचे ठरवले. संध्याकाळ झाली होती. जेव्हा ते तिथे पोहोचले आपल्या सवंगड्यांसोबत, तर काय, दरवाजा बंद होता. महाराजांनी आवाज दिला, कोण आहे का? पहारेकरू म्हणाला पहारेकरू म्हणाला कोण आहे? महाराजांनी पहारेकराचे डरडावण्याचे आवाज ऐकले व ते हसले व हसू थांबवत ते म्हणाले, आम्ही महाराज आहे. तेव्हा तो पहारेकरी म्हणतो, पाहुणं, तुम्ही रातभर बाहेरच थांबा, कारण आम्हाला काय आम्ही आम्हाला काय एवढं कळणार झालंय वी की कोणी पण येईल धोत्रा पत्र्या आणि आम्हाला शिवाजी महाराज आहे म्हणून सांगल आणि आत जाईल. पहारेकऱ्याला वाटलं की शत्रूचीच कोणती तरी चाल आहे. महाराज म्हणाले, नाही, आम्ही स्वतः महाराज आहोत. तरीही पहारेकऱ्यानं अडवले व म्हणाला, शिवाजी महाराजांचा नियम आहे की कोणालाही संध्याकाळ झाली की आत जाऊन द्यायचे नाही. तेव्हा महाराजांकडे अजून कोणताच पर्याय नव्हता. गडाखा गडावरच त्यांनी मुक्काम करायचे ठरवले. दुसऱ्या दिवशी जेव्हा पहारेकऱ्याला कळाले की दारातले पाहुणे तिथेच आहेत, तेव्हा त्यांना त्यांची ठीक चौकशी केली. जेव्हा त्याला चौकशी करताना कळालं की स्वतः शिवाजी महाराज आहेत, तेव्हा तो घाबरला. त्याचे त्याचा चेहरा घा भीतीने पड भीतीने पांढरा पडला. तेव्हा महाराजांना त्याची दुःख त्याची भीती कळाली. महाराजांनी आपल्या गळ्यातला कंठा काढला व त्याच्या गळ्यात घातला व पाठीवर शाबासकी देत म्हणाले, तुमच्यासारख्या इमानदार पहारेकऱ्यांवरच हे स्वराज्य उभे आहे. या गोष्टीवरून आपल्याला एक तात्पर्य कळते की आपण आपण इमानदार राहिलो तर त्याचे फळ आपल्याला नक्की मिळते. यासाठी नेहमी आपल्याला इमानदार राहायला पाहिजे.